मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, डॉक्टर आता ओटीमधून बाहेर आलेले असतात. त्याच वेळेला आता इकडे तिकडे पाहत असतात, तर समोर अक्षय उभा असतो. अक्षय धावत पळत आता तिकडे जातो. ज्या वेळेला आता अक्षय तिथे गेलेला असतो तेव्हा अक्षय डॉक्टरांच्या चेहऱ्यावरील आता हावभाव बघून ओळखून गेलेला असतो की नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे आणि म्हणूनच तो डॉक्टरांना विचारायचा प्रयत्न करत असतो आणि म्हणतो की काय झालं आहे डॉक्टर, प्लीज मला तुम्ही सांगाल का? त्याच वेळेला आता डॉक्टर खुश होऊन सांगतात की तुम्हाला मुलगी झाली आहे. हे ऐकल्यानंतर खूप जास्त आनंद आता अक्षयला झालेला असतो. अक्षय म्हणतो, खरंच आम्हाला मुलगी झाली आहे? तर डॉक्टर म्हणतात की हो, मुलगी झाली आहे. आता इरावतीला सुद्धा आनंद होतो, पण तो ती दाखवत असते उगाचच. तर इरावती जी आहे ती सुद्धा आता खुश झालेली असते आणि ती आता खुश होऊन त्या डॉक्टरला चक्क मिठी मारते आणि म्हणत असते की हे सगळं काही तुमच्यामुळे पॉसिबल झालेलं आहे. त्याच वेळेला डॉक्टर सांगतात की बाळ आणि बाळंतीण हे दोघंही जण सुखरूप आहेत, तुम्ही बिलकुलही काळजी करू नका, हळूहळू सगळं काही व्यवस्थित होत आहे. तर आता अक्षय म्हणत असतो की डॉक्टरांना मी भेटू शकतो का रमाला, मला जरा तिला भेटायचं आहे. तर डॉक्टर म्हणतात की इतक्यात नाही, थोड्या वेळाने तुम्ही भेटू शकता, अजून त्या शुद्धीवर आलेल्या नाही आहेत आणि त्यांना अजून आम्ही शिफ्टही केलेलं नाही आहे असं देखील त्या म्हणत असतात. तर हे सगळं बोलल्यानंतर पुढे मात्र अक्षय जो आहे तो आनंदाने इरावतीला मिठी मारतो. इरावतीचा आता मुख्य हेतू असतो अक्षयला कमजोर करणं आणि त्यासाठी ते वाटेल ते प्रयत्न ती आता करायला तयार असते. तर अक्षय म्हणत असतो की मलाच कळत नाही आज मला मुलगी झाली आहे, मला हे स्वप्न पडले की काय असं वाटतं, कारण रमा आणि मी नेहमीच म्हणायचो की आपल्याला एखादी मुलगी असावी आणि त्या मुलीबद्दल आम्ही खूप स्वप्न बघायचो आणि आज साक्षात ती स्वप्न आमची पूर्ण होत आहेत, त्यामुळे ना मला खूप जास्त आनंद झाला आहे आणि बरं झालं हा आत्या तू माझ्यासोबत इथे होतीस, त्यामुळे ना मला तुझ्यासोबत हा आनंद शेअर करता आला, नाहीतर माझ्यासोबत कोणीसुद्धा नसलं असतं असं देखील आता तो म्हणत असतो. ज्या वेळेला आता हे सगळं काही तो म्हणतो ना तेव्हा मात्र खूप जास्त आनंद इरावती घेत असते. इरावती म्हणत असते की हाच तर माझ्या प्लॅनचा भाग होता आणि तो प्लॅनचा भाग जो आहे तो सक्सेस होत आहे, याचाच तर मला जास्त आनंद आहे असं मनात बोलत असते. त्याच वेळेला आता इरावती अक्षयला म्हणत असते की बघ ना, आपल्या घरात किती आनंदाची बातमी आली आहे. अक्षय म्हणत असतो की मी बाप झालोय ना याचा आनंद मला इतका झालाय ना, तू काय हवं ते माग गं आत्या, मी सगळं द्यायला तयार आहे आज. आणि ओरडून ओरडून हॉस्पिटलमध्ये सुद्धा सांगत असतो की मला मुलगी झाली आहे, मुलगी झाली आहे म्हणून. त्याच वेळेला आता तिथे असणारी ती इरावती म्हणते की थांब, तुला मी येतेच पेढे घेऊन, हे कसं काय विसरले मी. आणि तिने आता जे काही पेढे वगैरे आणलेले असतात ते पेढे आणण्यासाठी ती तिकडनं लगेच जाते आणि तिने आधीच पेढ्यांचा बॉक्स देवापुढे ठेवलेला असतो असं बोलून ती आता तो पेढ्यांचा बॉक्स घेऊन येत असते. इकडे अक्षय खूप जास्त खुश असतो.
कारण त्याला आज मुलगी झालेली असते. बाकी त्याला काही समोर दिसत नसतं की कोण कसं वागतंय आणि कोण कसं नाही, याचा जरा देखील त्याला संशय येत नसतो. त्यामुळे आता इरावती जेव्हा त्याला पेढा घेऊन येते तेव्हा इरावतीला तो आधी नकार देत असतो, कारण त्याला शुगर असते. परंतु इरावती त्याला सांगते की हे शुगर फ्री पेढे आहेत, खाऊ शकतोस तू, एक नाही तर तुला तीन तीन भरवणार आहे मी, असं बोलून त्याच्या तोंडात ती पेढा कोंबते. तर दुसरीकडे सगळ्यांनासुद्धा ती आता हॉस्पिटलमध्ये पेढे वाटत फिरत असते, कारण तिला आता आनंद झालेला असतो की मुकादमांच्या घरात मुलगीचं आगमन झालेलं आहे. त्यामुळे आता ती खूप जास्त खुश असते. धावत पळत सगळीकडे आता पेढे वाटत असते आणि तिचा मुख्य हेतू जो असतो तो आता बाळाला गायब करण्याचा. तो हेतूसुद्धा ती या सगळ्यामध्ये पूर्ण करत असते, कारण तिला एका दगडात आता दोन पक्षी मारायचे असतात आणि त्याचसाठी तिचे प्रयत्न अतोनात सुरू असतात. तर इकडे मात्र आता अक्षय म्हणत असतो की बरं झालं तू माझ्यासोबत होतीस, कारण घरात इतरही कोणी आलंच नाही ना. बघ ना, रमाला बाळ झालंय याचा आनंद तर मला खूप जास्त झालेला आहे. काय सांगू तुला, मी शब्दात व्यक्त करू शकत नाही इतका आनंद मला झालेला आहे, असं देखील आता अक्षय जो आहे तो म्हणत असतो. त्याच वेळेला आता इरावती त्याला जवळ घेते आणि मी आहे ना, मी सुद्धा तर मुकादमच तर आहे, मग कशाला घाबरायचं आहे, आणि असं बोलून ती त्याला जवळ घेते. दुसरीकडे आता माही जी आहे ती आता नर्सच्या गेटअपमध्ये तयार झालेली असते. माही नर्सच्या गेटअपमध्ये तयार होऊन पुढची तयारी करायला लागलेली असते, कारण तिला आता काही झालं तरी अक्षयला मिळवायचं असतं आणि त्याचसाठी ती दोघंही जण कुठच्याही खालच्या पातळीला जायला तयार असतात, माही आणि इरावती. आता इकडे अक्षय आपल्या बाळाला भेटायला गेलेला असतो. अक्षय जेव्हा आता आपल्या बाळाला भेटायला जातो तेव्हा पाहतो तर काय, रमा ही अजूनही बेशुद्ध अवस्थेत असते. तर आता डॉक्टर म्हणत असतात की सध्या तरी त्या अजूनही बेशुद्ध अवस्थेतच आहे, तुम्ही तोपर्यंत बाळाला भेटून घ्या. जेव्हा बाळाला भेटायला सांगितलं जातं तेव्हा मात्र अक्षयला थोडीशी चक्कर येत असते आणि त्यामुळेच आता अक्षय जो आहे तो आता पडणार असतो, पण त्यावेळेला त्याला सावरायला तिथे इरावती असते. हे सगळं काही इरावतीमुळेच होत असतं, म्हणूनच आता अक्षय जो आहे तो या गोष्टीचा विचार करत नाही, पण त्याला समोर जे आहे ते त्याचं बाळ दिसतं. बाळ दिसल्याबरोबर तो खूप जास्त खुश होतो आणि बाळाला जाऊन जवळ घेतो. बाळाला म्हणत असतो की आज खरंच मी तुझ्यामुळे खूप जास्त खुश आहे, आमच्या आयुष्यात तुझं आगमन झालं आहे आणि त्यामुळे आम्हाला इतका आनंद आहे ना की काय सांगू बाळा तुला, आज तुझ्यामुळे हा आनंद साजरा करता येतोय. आमची किती स्वप्न होती तुझ्याचमुळे ती पूर्ण झाली आहेत, असं देखील तो आता म्हणत असतो. तर इथे डॉक्टर म्हणत असतात की पेशंटला अजूनही आरामाची गरज आहे, तुम्ही तोपर्यंत बाळाला बघून घ्या. आणि असं बोलून डॉक्टर जे आहेत ते आता बाहेर निघून जातात. त्याच वेळेला आता तो तिच्या मुलीला म्हणजेच मुलीला जेव्हा तो पाहतो तेव्हा मात्र आता त्याला खूप जास्त आनंद झालेला असतो. तो विचार करतो की खरंच मी किती लकी आहे की मला इतकी गोड मुलगी झाली आहे.
आणि त्याच वेळेला तिथे नर्स बनून आलेली माही ही इरावती समोर येते. इरावतीला डोळ्याने इशारा करते की सगळी तयारी झाली आहे, कारण आता अक्षयला सुद्धा त्यांना बेडवर झोपवायचं असतं का तर त्याचं शुगर वाढलं यासाठी. हे सगळं करायचं कारस्थान जे आहे ते खरं तर या माहीने आणि इरावतीने मिळून केलेलं असतं. तो पेढा देऊन अक्षयची शुगर लेवल आता हाय केलेली असते आणि त्यामुळे आता अक्षयला घाम मध्येच फुटत असतो, तर मध्येच त्याला चक्करसुद्धा येत असते आणि तो असा मध्येच पडणारसुद्धा असतो, पण त्यावेळेला तर तो स्वतःला सावरतो. तर दुसरीकडे आता मुकादमांच्या घरातसुद्धा कळून चुकलेलं असतं की अक्षयला मुलगी झाली आहे, त्यामुळे घरातसुद्धा खूप जास्त आनंदाचं वातावरण असतं, सगळेच खूप जास्त खुश असतात आणि आपल्या घरात आता मुलगी आली आहे याचा आनंद ते पेढा खाऊन साजरा करत असतात. पण नेमकी आई कुठे आहे असं आता जानू म्हणत असते, कारण आपण सगळीच जण आहोत पण आई कुठे दिसत नाही. त्यावर आईला ना थांब मी बघतोच. पण त्यावेळेला आता अभि म्हणतो की मी तर काकूला सकाळी बाहेर जाताना पाहिलं. तर इकडे गेस्ट हाऊसमध्ये बिचारी सीमा अडकून बसलेली असते आणि त्याच वेळेला ती म्हणत असते की कोणी आहे का, प्लीज मला इथून बाहेर काढा. त्याच वेळेला इकडे जो आनंद असतो त्याला आवाज जातो. तर दुसरीकडे अक्षय आपल्या बाळाला हाताशी घेऊन आपल्या बाळाशी बोलत असतो आणि त्याच वेळेला आता आपल्या बाळाशी बोलत असतानाच त्याला आता खूप जास्त आनंद होत असतो. तो आपल्या बाळाला सांगत असतो की आज तू आमच्या आयुष्यात आलाय, हा आनंद मी कधीही विसरू शकत नाही आणि त्याचसोबत तुला मी सांगतो की बघ, आमच्या आयुष्यात तर तू आला आहेस, पण त्याचसोबत तुझ्या शाळेचा जो काही निर्णय असेल तो सुद्धा मीच घेणार आहे, हे देखील आता सांगितलं जातं. पण मी काय इतक्या लवकरच शाळेबद्दल बोलत आहे? बापरे, तू तर अजून लहान आहेस, तुला तर अजून सगळं काही करायचं आहे, तर मी तुझ्या शाळेत जाण्याच्या गोष्टी करतोय आणि तुला कोणी काही बोललं ना तरीसुद्धा मला लगेच येऊन सांगायचा हा बाळा, असं देखील अक्षय आता त्याच्या मुलीला जवळ घेतच बोलत असतो. तर इकडे बिचारी सीमा दार ठोठावत असते आणि कोणी आहे का प्लीज मला इथून बाहेर काढा असं म्हणत असते. तर त्यानंतर इकडे आता आलेला असतो तो म्हणजे आनंद. आनंद म्हणतो की आई तू इथे काय करतेस? त्यावर आता मला माहीने आतमध्ये कोंडून ठेवलं होतं आणि माझ्याकडे मोबाईलही नव्हता, ती माझा मोबाईलही घेऊन गेली होती. माहीचा इथे काय संबंध असा आनंद विचारतो. त्याच वेळेला आता सीमा म्हणत असते की ते खूप मोठं प्रकरण आहे, मी तुला सांगते नंतर, पण आधी मला सांग रमा कशी आहे? अगं आपल्या अक्षयला मुलगी झाली आहे. ही गोष्ट आता जेव्हा आनंद सीमाला सांगतो तेव्हा सीमासुद्धा खूप जास्त खुश होते. सीमा म्हणत असते खरंच का? अरे ही तर आनंदाची गोष्ट आहे, चल आपल्याला आताच हॉस्पिटलला निघायला हवं, मी सगळी तयारी करून ठेवली आहे. आणि असं बोलून ते सगळं सामान वगैरे घेऊन ती आता बाहेर पडते.
त्याच वेळेला आता हॉस्पिटलमध्ये रमाशी अक्षय बोलत असतो. अजूनही रमा शुद्धीवर आलेली नसते, पण अक्षय बाळाकडे आणि त्याचसोबत रमाकडे बघून बऱ्याच गोष्टी बोलत असतो. तेवढ्यातच तिथे इरावती आलेली असते आणि इरावती आता अक्षयला सांगत असते की बाळाला ना आरामाची गरज आहे, प्लीज आपण आहे ना त्याला आराम करायला देऊया आणि त्याचसोबत रमाच्यासुद्धा कानासमोर तू जास्त बोलू नको, तिलासुद्धा आराम करू दे. तर अक्षय म्हणतो की नाही, मी इथेच बसणार आहे, मी इथून कुठेही जाणार नाही, कारण मला इथेच थांबायचं आहे, असं तर त्याने आता ठामपणे सांगितलेलं असतं. जेव्हा तो हे सगळं काही एकदम ठामपणे बोलतो ना तेव्हा मात्र आता तेवढ्यातच डॉक्टर तिथे आलेले असतात. तर मुद्दामून इरावती सांगत असते डॉक्टरांना, आता तुम्हीच सांगा हो ह्याला, माझ्या परीने मी समजावलं पण ह्याला समजत नाही आहे, कारण आत्ताच रमाची डिलिव्हरी झाली तर तिला आरामाची गरज आहे की नाही. तर आता तिथे आलेल्या डॉक्टरसुद्धा सांगत असतात की हो, तुम्ही ना थोडा वेळ बाहेर थांबा, तुम्ही आता तुमच्या बाळाला भेटला आहात ना, काय आहे ना की बाकी सगळ्या आम्हाला फॉर्मॅलिटीसुद्धा पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे आता सध्याला त्यांना आरामाची गरज आहे तर त्यांना आराम करू दे, असं देखील आता सांगितलं जातं. त्यामुळे आता अक्षय जो आहे तो खुश असतो. तो म्हणतो की ठीक आहे इरावती आत्या, तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. आता अक्षयला सारखी चक्कर येत असते, तर आता मुद्दामून तिथे असणारी इरावती अक्षयला म्हणत असते की अक्षय, मला असं वाटतं ना एकदा तू शुगर लेवल चेक करावीस, कारण ना तुला जो काही घाम येतोय, चक्कर येते सारखी, त्यामुळे मला काहीतरी डाऊट वाटतोय. त्यावर अक्षय म्हणतो की हो, मलाही तसंच झालंय, मी एकदा बघतो शुगर चेक करून नेमकं काय झालं आहे ते. आता अक्षयने असं म्हटल्यानंतर अक्षयला खूप जास्त चक्कर येऊ लागते. तर इरावती त्याला म्हणत असते की मी येऊ का सोबत तुझ्यासोबत? पण अक्षय म्हणतो की नाही, इतकाही त्रास होत नाही आहे मला, मी माझा मी जाऊ शकतो. पण पुन्हा जेव्हा तो जागेवरनं उठतो ना तेव्हा त्याला पुन्हा एकदा सगळं फिरू लागतं, चक्कर येत असते. त्याला खोटं बोलून तो पेढा दिलेला असतो हे अजूनही अक्षयला कळलेलं नसतं. अक्षयने इरावतीवर इतका विश्वास ठेवलेला असतो की त्याने तो शुगर फ्री पेढा म्हणून खाल्लेला असतो. त्यामुळेच त्याला आता खूप जास्त चक्कर येत असते. त्याला धड पायावर आपल्या उभंसुद्धा राहता येत नसतं. या संधीचं आता सोनं इथे असणारी ती इरावती करते. इरावती तिथे असणाऱ्या एका माणसाला सांगते की प्लीज तुम्ही ह्याला घेऊन जाल का डॉक्टरांकडे, कारण ह्याला ना खूप जास्त चक्कर येते. आता तिथे असणारा वॉर्ड बॉय लगेचच अक्षयला घेऊन जातो. तर इथे जी इरावती असते ती म्हणत असते की सगळं काही माझ्या प्लॅननुसार होतंय, मला जे हवंय ना ते सगळं काही शक्य होतंय, आता मी सुद्धा तशीच राहणार आहे, मलाही बघायचं आहे की नेमकं काय काय होतंय ते.
असंच ती आता म्हणत आता आपली पुढची पाळी करायला विचार करत असते. तर दुसरीकडे आता अक्षयला एका बेडवर झोपवलं जातं आणि अक्षयचं जेव्हा शुगर चेक केलं जातं तेव्हा अक्षयची शुगर लेवल ही जास्त वाढलेली असते आणि त्यामुळेच आता तुमची शुगर लेवल खूप प्रमाणात वाढली आहे, तर तुम्हाला इंजेक्शन द्यायची गरज आहे. तेवढ्यातच माही तिथे आलेली असते आणि माहीने येताना आता पूर्ण तयारी केलेली असते. माहीने इंजेक्शनही आणलेलं असतं, जेणेकरून या सगळ्यामुळे आता अक्षय जो आहे तो थोडा वेळ का होईना बेशुद्ध अवस्थेतच राहायला हवा, हाच यामागचा उद्दिष्ट असतो आणि म्हणूनच तिने हे सगळं काही केलेलं असतं. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं ते डॉक्टर जे असतात ते इंजेक्शन जे आहे ते तिलाच देतात आणि जेव्हा इंजेक्शन देतात तेव्हा मात्र अक्षय जो आहे तो आता एका विचित्र ग्लॅनीमध्ये जातो, कारण का हेच तर त्यांना हवं असतं. आणि इकडे हे सगळं बघून इरावती खुश होते, कारण जे काही आहे ते इरावतीच्या प्लॅननुसार व्यवस्थित सगळं काही घडत असतं, त्यामुळे तिचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. अक्षयला इंजेक्शन दिल्यानंतर अक्षय थोड्या वेळासाठी का होईना तो बेशुद्ध अवस्थेत असतो, त्यामुळे आता सगळं काही करणं जे आहे ते शक्य झालेलं असतं. ते म्हणजे तिथे असणाऱ्या आता इरावतीला इरावती खूप जास्त हसत असते आणि इरावतीला असं वाटत असतं की चला आता सगळा गेम आपल्या हातात आला आहे, तर आपण नक्कीच हा गेम पलटवू शकतो आणि त्यामुळेच आता ती खूप जास्त अशी खुश असते. तर इकडे रमा ही बेशुद्ध अवस्थेत असतानाच अचानक तिला शुद्ध येते. जेव्हा रमा शुद्धीवर येते ना तेव्हा ती इकडे तिकडे पाहत असते. त्याच वेळेला आता तिथे इरावती असते. इरावती म्हणत असते की रमाला शुद्ध आली आणि त्याच वेळेला ती डॉक्टरांना बोलवून घेते. ज्या वेळेला ती आता डॉक्टरांना बोलवून घेते तेव्हा मात्र आता डॉक्टर तिथे येतात आणि त्याच वेळेला इरावती तिला उठण्यासाठी मदत करते. जेव्हा इरावती तिला उठण्यासाठी मदत करते ना तेव्हा डॉक्टर रमाला म्हणतात की तुम्ही आता ओके आहात, हळूहळू तुम्हाला बाळाला दूध द्यायला हवं आणि तुम्ही हे फिडिंगसुद्धा करा, सुरुवात करा असं देखील त्याला सांगितलं जातं. त्याच वेळेला आता फिडिंगला सुरुवात करायला सांगितली जाते. बाळसुद्धा रमाच्या हातात दिलं जातं, रमाला बाळ दाखवलं जातं. त्यावेळेला इरावती तिच्या बाजूलाच उभी असते. तर रमा आता डॉक्टरांना विचारते की मला ना हे बाळ ह्यांनासुद्धा दाखवायचं आहे, हे कुठे आहेत? तर त्याच वेळेला आता तिला सांगितलं जातं की खरं तर ना ते आता नाही आहेत, त्यांची शुगर लेवल अचानक वाढली आहे ना, म्हणून त्यांना बाजूच्याच तुमच्या बाजूलाच असणाऱ्या एका वॉर्डमध्ये ठेवलेलं आहे. लवकरच त्यांना बरं वाटेल. मी त्यांनी तसंही तुमच्या बाळाला आणि तुम्हाला पाहिलं आहे आणि त्यानंतरच ते तिकडनं गेले आहेत असं देखील आता ती सांगू लागतात. त्यावर आता रमा आपल्या बाळाला जवळ घेते, पण रमाला आता अक्षयला स्वतः त्या बाळाला दाखवायचं असतं आणि त्याचसाठी तिची खूप जास्त धांदल उडालेली असते. म्हणूनच ती आता सांगत असते की मी अक्षयकडे जाते आणि अक्षयला माझं बाळ दाखवते. पण त्याच वेळेला डॉक्टर थांबवतात आणि म्हणत असतात की नाही, असं चालणार नाही, तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही तिथेच थांबा, कारण तुमच्या अंगात इतकी ताकद नाही आहे की तुम्ही बाहेर जाऊन एवढं सगळं करू शकाल. तुम्हाला अक्षय बघायला आले होते आधीसुद्धा आणि ते जेव्हा शुद्धीवर येतील ना तेव्हा मी त्यांना स्वतः तुम्हाला तुमच्याकडे पाठवेन, असं देखील डॉक्टर जे आहेत ते आता रमाला सांगू लागतात. इरावती म्हणत असते की बरं झालं डॉक्टर तुम्हीच सांगितलं, कारण मी हिला सांगितलं की आराम कर, पण हिने याचा अर्थ समजून घेतला नाही, हिला काहीतरी वेगळंच वाटलं. बघ डॉक्टरांनी पण आता तुला सांगितलंय ना तर तुला खूप जास्त आरामाची गरज आहे, तू सुद्धा आराम कर, असं देखील आता डॉक्टर जे आहेत ते आता सांगतात. तर इरावती देखील आता डॉक्टर केल्यानंतर रमाकडे बाळ मागत असते आणि रमाला म्हणत असते की तुला माहिती तर आहे ना आपण काय डील केली होती. रमा आता तिच्याकडे पाहत राहते. रमाला ती म्हणत असते की तू बहुधा विसरतेस, तू हे बाळ मला देणार होतीस, आपल्या डीलप्रमाणे तसं ठरलं होतं. पण आता रमा ते बाळ द्यायला नकार देते आणि म्हणत असते की मी तुला तेव्हाही सांगितलं होतं की मी माझं बाळ देणार नाही आणि आताही मी तुला तेच सांगते की मी माझं बाळ देणार नाही आहे. हे ती आता एकदम कॉन्फिडन्सने सांगत असते आणि बाळाला आपल्याजवळ मिठीत घेते. त्यावर आता तुला जर बाळ द्यायचं नसेल तर तुला माहिती आहे अक्षयची अवस्था आम्ही काय करू, ऑलरेडी तो बाजूच्या वॉर्डमध्ये आहे, मग त्याला एक इंजेक्शन दिलं ना तर माझं कामच तमाम. मग विचार कर, तुला हे बाळ मला द्यायचं आहे की अक्षयचा जीव वाचवायचा आहे. आता असं काही इरावतीने म्हटल्यानंतर जी रमा असते ती खूप जास्त मोठ्या धर्मसंकटात अडकते, परंतु आता तिला कळत नसतं की काय करावं. ती आपल्या बाळाला आपल्या उराशी कवटाळते आणि त्याच वेळेला आता तिला तो काही इरावतीने फोटो दाखवलेला असतो त्या गोष्टीचा ती विचार करते. पण आता इरावतीच्या ब्लॅकमेलिंगमध्ये आता जी आहे ती रमा अडकेल का आणि रमा आपलं बाळ इरावतीला देऊ शकेल का? तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.